तुमचं नाव काय?
मंगल.
पूर्ण सांगा.
एक शिंगे.
एक शिंगे.
हो.
मंगल एक शिंगे.
हो.
तुम्ही कुठे राहता?
आम्ही बारामतीला.
बारामतीमध्ये.
गणपतीला. हा.
बर बर. घरामध्ये कोण कोण होतं?
निघून कोणी नाही, आई नाही, वडील नाही, कोणी नाही.
कुणीच नाही?
नाही.
मुलं?
उहुं.
नाही.
नाही.
मग तुम्ही ससून हॉस्पिटलमध्ये कशा स्थितीत आला, कशा काय सापडलात? आजारी होतात का तुम्ही?
आजारी नव्हत्या, त्याच्यामध्ये ऍडमिट केलं होतं ना आपलं ह्याला.
बर, ऍडमिट केलं होतं.
तिथं हो, तिथं गोळ्या औषध ते सगळं देते ते आम्हाला.
ससूनमध्ये सगळं मिळालं.
हो हो.
ससूनमध्ये जेवण पण मिळतं, छान आहे की नाही हॉस्पिटल?
हो हो, 12च्या पुढं मिळते, संध्याकाळचा चहा मिळतोय, परत सकाळचा चहा मिळतोय.
मग त्याच्यानंतर तुमची ट्रीटमेंट झाल्यानंतर मी तुम्हाला भेटायला आले की नाही?
अंडे. हो.
आठवत आहे ना?
हो हो.
तुम्हाला भेटायला आले, तुम्हाला म्हटलं येतं का वृद्धाश्रमात राहायला?
हो हो. हो. हा.
तुम्ही हो म्हणालात ना?
हो. <laughs>
इथे कसं वाटतंय तुम्हाला इथे आल्यानंतर?
आम्हाला मग.